Simple recipes with Gauri सर्वांचं मनापासून स्वागत. अख्ख्या मसुराची भाजी तर आपण नेहमीच बनवतो, वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो, पण आज आपण मसुराच्या डाळीची भाजी बघणार आहोत. अगदी सुंदर लागते, भाकरी किंवा चपाती बरोबर तर खूपच छान लागते. सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. 3 ते 4 चमचे तेल मी इथे घेतलं आहे. या भाजीला तेल थोडं जास्त लागतं. त्यामध्ये राई घालून फोडणी करून घ्यायची आहे. राई तडतडली की यामध्ये जिरे घालून घ्यायचं आहे. एक हिरवी मिरची घातली आहे, ऑप्शनल आहे. कढीपत्त्याची पानं तोडून टाकायची आहेत, त्यामुळे फ्लेवर खूप चांगला येतो. पाव चमचा हिंग घातला आहे आणि एक मोठा चिरलेला कांदा घेतला आहे. कांदा सुद्धा या भाजीला थोडा जास्त लागतो. हळद आणि मीठ घालून कांदा परतून घ्यायचा आहे. आत्ता मीठ घातलं आहे ते फक्त कांदा परतण्यापुरती घातलं आहे की जेणेकरून कांदा पटकन नरम होईल. एक 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. कांदा थोडा नरम झाला की यामध्ये 1 चमचा मिरची पावडर आणि 1 चमचा संडे मसाला मी वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा किंवा घरात जो साठवणीचा मसाला असतो तो वापरू शकता. अगदीच काही नसेल तर गरम मसाला किंवा किचन किंग मसाला वापरलात तरी सुद्धा चालेल. मसाला तेलामध्ये छान तळून घ्यायचा आहे, त्यामुळे भाजीला रंग खूप छान येतो. मसाला हा आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये अर्धा तास मी इथे मसुराची डाळ भिजत घातली होती, तर तुमच्याकडे तेवढाही वेळ नसेल तर एक 10 मिनिटं घातली तरीही चालेल. अर्ध्या तासात बघा डाळ छान भिजली गेली आहे. मसुराची डाळ शिजायला आणि भिजायला जास्त वेळ लागत नाही. आता ही डाळ कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे. एकदा ही भाजी नक्की ट्राय करून बघा, नेहमी बनवाल ही गॅरंटी आहे. कांदा आणि डाळ छान मिक्स झालेले आहेत. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मगाचचं मीठ हे फक्त कांदा नरम होण्यापुरतीच घातलं होतं. मीठ पण एकदा यामध्ये मिक्स करून घेऊयात. भाजी छान आता सगळी एकजीव झालेली आहे. यामध्ये आता पाणी घालणार आहे. मी थोडं गरम पाणी करून घेतलं आहे, त्यामुळे मसूरची डाळ पटकन शिजेल. साधं पाणी घातलं तरी काही हरकत नाही. पुन्हा सगळं छान मिक्स करून घेणार आहे आणि आता यावर झाकण ठेवायचे आहे. झाकणावर पण मी पाणी घालणार आहे. असे केल्याने भाजीच्या आतलं जे पाणी असतं ते पटकन संपत नाही आणि भाजी खाली लागत नाही. एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला वाफ घ्यायची आहे भाजीला. 3 ते 4 मिनिटांनी झाकण उघडून बघणार आहे. डाळ छान शिजलेली दिसत आहे. मिक्स करून बघूयात आपण एकदा.
डाळ शिजली आहे की नाही हे चेक करून दाखवते. खरं तर बघायची गरज नाहीये, डाळ छान शिजलेली दिसतच आहे, तरी पण तुम्हाला दाखवते. बघा, ही डाळ छान मऊसूद अशी शिजून तयार झालेली आहे. अवघ्या 5 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. वरून फक्त कोथिंबीर घालून घेतली आहे आणि आपली मसूरच्या डाळीची चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. टिफिनसाठी सुद्धा झटपट तयार होणारी ही भाजी आहे. तरी नक्की बनवून बघा. चपाती किंवा भाकरी बरोबर खूप छान लागते ही भाजी. नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करा.